नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर प्रशासन अधिक प्रभावी करण्यासाठी डिजिटायझेशनचा वापर करण्याचं पंतप्रधानांचं कर अधिकाऱ्यांना आवाहन. मुंबई हल्ल्यासारख्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये या दृष्टीनं सुरक्षा अभेद्य करण्याची गरज, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह. जम्मू काश्मीरमध्ये तंगधार इथं झालेल्या चकमकीत 4 दहशतवाद्यांना कंठस्नान, एक जवान शहीद. दाभोळकर हत्या प्रकरणी अटकेत असलेल्या वीरेंद्र तावडेच्या सीबीआय कोठडीत 20 जूनपर्यंत वाढ. उडता पंजाबच्या प्रदर्शनाला स्थगिती देण्याची विनंती करणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. केंद्र सरकार देशात लवकरच केमिकल आणि पेट्रोकेमिकल हब उभारणार, केंद्रीय मंत्री अनंतकुमार. आणि चॅम्पियन्स हॉकी करंडक स्पर्धेत आज भारताचा मुकाबला ऑस्ट्रेलियाशी. अंतिम फेरी गाठण्यासाठी भारताला विजय आवश्यक. पाहूया बातम्या विस्तारानं. कर प्रशासन अधिक प्रभावी करण्यासाठी डिजिटायझेशनचा उपयोग करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राजस्व ज्ञान संगमचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. आपल्याला त्रास होईल ही करदात्याच्या मनातली भीती दूर करावी असं सांगतानाच वागणूक नम्र असावी असंही ते म्हणाले. कर प्रशासनाचे रॅपिड अर्थात महसूल उत्तरदायित्व, सचोटी, माहिती आणि डिजिटायझेशन हे 5 स्तंभ असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. करदात्यांची सध्याची 5 कोटी 43 लाख ही संख्या वाढवून 10 कोटींपर्यंत नेण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. 2 दिवस चालणाऱ्या या ज्ञानसंगममध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली तसंच केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ आणि केंद्रीय अबकारी आणि सीमा शुल्क मंडळाचे वरिष्ठ अधिकारी सहभागी होत आहेत. मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्यासारख्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सागरी सुरक्षा अभेद्य करण्याच्या गरजेवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी भर दिला आहे. सागरी मार्गानं होणारा दहशतवाद हा मोठा धोका असल्याचं त्यांनी सांगितलं. किनारपट्टीवरील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
देशातल्या महत्त्वाच्या आणि छोट्या बंदरांचीही सुरक्षा तपासणी सरकार करत असून त्यामधले कमकुवत दुवे लक्षात यावेत या दृष्टीनं ही तपासणी करण्यात येत आहे. किनारी सुरक्षेतल्या उणीवा दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. भारतीय किनारपट्टी सुरक्षित करण्यासाठी रडार, ऑटोमॅटिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम यांची शृंखला निर्माण करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रासह 9 किनारी राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशातले अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. दरम्यान सकाळच्या सत्रात सहभागी होताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सागरी सीमांच्या सुरक्षेसाठी केंद्रीय सागरी पोलीस दलाची स्थापना केंद्रानं करावी अशी सूचना मांडली. त्यावर केंद्रीय गृहमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ तंगधार इथं घुसखोरी करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न लष्करानं आज उधळून लावला. यावेळी झालेल्या चकमकीत 4 दहशतवादी ठार झाले, एक जवानही चकमकीत शहीद झाला. गेल्या 3 दिवसातला नियंत्रण रेषेजवळचा घुसखोरीचा हा दुसरा प्रयत्न आहे. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी मंत्री छगन भुजबळ यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं आज फेटाळला. आजारी असल्यानं जामीन मिळावा असा छगन भुजबळ यांनी अर्ज केला होता. न्यायालयानं हा अर्ज फेटाळल्यानं भुजबळांना तूर्तास तरी दिलासा मिळालेला नाही. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या डॉक्टर वीरेंद्र तावडेच्या सीबीआय कोठडीत 20 जूनपर्यंत वाढ करण्यात आली आहे. वीरेंद्र तावडेला आज दुपारी पुणे सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी तावडे तपासात सहकार्य करत नसल्याचं सीबीआयच्या वकिलांनी सांगितलं. 2005 पासून दाभोलकरांच्या हत्येचा कट शिजत होता असंही त्यांनी सांगितलं. तावडेच्या कोठडीत 8 दिवसांची वाढ करावी अशी विनंती सीबीआयच्या वकिलांनी केली होती. तावडे यांच्या कोठडीची मुदत संपल्यामुळे त्याला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VB Gulve Patil यांच्यासमोर हजर करण्यात आलं होतं. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देण्यात यावा अशी मागणी पानसरे कुटुंबियांनी केली आहे. या प्रकरणी सध्या विशेष तपास पथकाकडून चौकशी सुरू आहे. मात्र या तपासात ठोस काहीच हाती लागत नसल्याबद्दल कॉम्रेड पानसरे यांच्या स्नुषा मेधा पानसरे यांनी नाराजी व्यक्त केली. त्या आज कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होत्या. दिवंगत पानसरे यांच्या पत्नी उमा पानसरे या पत्रकार परिषदेला उपस्थित होत्या. पानसरे यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे द्यावा या मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. उडता पंजाब या बहुचर्चित चित्रपटाच्या प्रदर्शनाला स्थगिती द्यावी अशी मागणी करणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात या संदर्भातली याचिका विचाराधीन आहे असं सांगून या न्यायालयात याचिकाकर्ते जाऊ शकतात असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनावर स्थगिती आणण्याची मागणी करणारी याचिका पंजाबच्या स्वयंसेवी संस्थेनं दाखल केली आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाला उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. त्याविरोधात या स्वयंसेवी संस्थेनं याचिका दाखल केली होती. हा चित्रपट उद्या प्रदर्शित होणार आहे.
बँकिंग क्षेत्रात होत असलेल्या डिजिटायझेशनमुळे मोठ्या प्रमाणात बदल झाले आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे बँकिंग क्षेत्रानं मोठी प्रगती केल्यानं ग्राहकांना चांगल्या सुविधा मिळत असल्याचं प्रतिपादन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं आहे. भारतीय उद्योग महासंघानं आज मुंबईत बँकिंग टेक परिषदेचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. राज्य शासनानं माहिती तंत्रज्ञानाचा वापर करत ई-गव्हर्नन्स अर्थात आपले सरकार या पोर्टलद्वारे ऑनलाईन सेवा जनतेपर्यंत पोहोचवण्यात येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. आर्थिक क्षेत्रासाठी तंत्रज्ञान नवीन नसून या क्षेत्रातील प्रत्येक गोष्ट आता डिजिटल होत आहे, असं स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी सांगितलं. स्टार्टअप इंडिया मोहिमेला प्रोत्साहन देण्यासाठी देशातली पहिली शाखा स्टेट बँकेनं बंगळुरू इथं सुरू केल्याचं त्या म्हणाल्या. केंद्र सरकार देशात केमिकल आणि पेट्रोकेमिकल हब उभारणार असल्याचं केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंतकुमार यांनी आज सांगितलं. ते मुंबईत इंडिया केम 2016च्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. भारतीय रसायन उद्योग हा जगातल्या 6व्या क्रमांकाचा आणि आशियातल्या तिसऱ्या क्रमांकाचा आहे. मात्र हा उद्योग जगात अव्वल स्थानी पोहोचण्यावर लक्ष केंद्रित करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. गेल्या 2 वर्षात या क्षेत्रात 50 अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक झाल्याची माहिती अनंतकुमार यांनी दिली. या क्षेत्रात कुशल अभियंते आणि कामगारांची गरज आहे. त्यामुळे रसायन अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, प्लास्टिक उद्योग, रसायनं आणि पेट्रोकेमिकल यासाठी केंद्र सरकार विशेष संस्था स्थापन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षात केंद्र सरकारनं 39 रसायन आणि पेट्रोकेमिकल संस्थांना मान्यता दिल्याचंही ते म्हणाले. इंडिया केम 2016चं आयोजन केंद्रीय खतं आणि रसायन मंत्रालय आणि फिक्कीनं संयुक्तरित्या केलं आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याच्या तसंच त्यांची परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार ठोस पावलं उचलत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा तसंच शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल, असं केंद्रीय अवजड उद्योग राज्यमंत्री GM Siddheshwara यांनी सांगितलं. ते आज नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड इथं भाजपानं आयोजित केलेल्या विकास पर्व आणि शेतकरी मेळाव्यात बोलत होते. शेतकरी आणि ग्रामीण जनतेपर्यंत सरकारच्या लाभदायी योजनांची माहिती पोहोचवणं हा या मेळाव्याचा मुख्य हेतू होता. खासदार सुभाष भामरे, खासदार हरिश्चंद्र चव्हाण तसंच भाजपाचे इतर नेते यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था मोडीत काढून पर्यायी व्यवस्था उभारण्याचा प्रयत्न सरकारकडून सुरू आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केला आहे. सांगली जिल्ह्यात तासगाव बाजार समितीच्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. माजी गृहमंत्री दिवंगत RR Patil यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येत असलेल्या ठिकाणाचं भूमिपूजन तसंच बेदाणा विक्री केंद्राचं उद्घाटन पवार यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. कांदा, ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांचं या सरकारनं नुकसान केलं आहे, असा आरोप करत पश्चिम महाराष्ट्राकडे या सरकारनं दुर्लक्ष केलं आहे, अशी टीकाही पवार यांनी केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 25 जूनला पुण्यात स्मार्ट सिटी योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. ही माहिती पुण्याचे महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी आज पत्रपरिषदेत दिली. स्मार्ट सिटी योजनेसाठी निवडण्यात आलेल्या पहिल्या 10 शहरांमध्ये राज्यातल्या पुणे आणि सोलापूर या शहरांचा समावेश आहे. पंतप्रधानांच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पासंदर्भात पुणे महानगरपालिकेकडून 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेची विशेष बाब म्हणजे अमेरिकेच्या वित्त विभागानं या कार्यशाळेत मार्गदर्शन केलं असून अमेरिकेच्या वित्त विभागासोबत पुणे स्मार्ट सिटी संदर्भात एक करार करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. या 2 दिवसीय कार्यशाळेत सुमारे 35 देशातले नागरिक, 6 ते 7 देशातले राजदूत आणि अधिकाऱ्यांनी स्मार्ट सिटी संदर्भात चर्चा केली, असं कुणाल कुमार यांनी सांगितलं. नागपूर शहराचं ऐतिहासिक वैभव असलेल्या नाग नदीला गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी महापालिकेनं केंद्र सरकारकडे पाठवलेल्या 1298 कोटी रुपयांच्या नाग नदी पुनरुज्जीवन योजनेला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं नुकतीच मंजुरी दिली. नाग नदी पुनरुज्जीवनाच्या या योजनेअंतर्गत पुणे शहराच्या मुळा नदीच्या धर्तीवर या योजनेचा 85% खर्च केंद्र सरकार करणार असून 15% खर्च महापालिकेला करायचा आहे. या अंतर्गत नदीचा दूषित प्रवाह शुद्ध करण्यासाठी पहिल्या टप्प्यात नदीच्या दोन्ही काठांवर सिवरेज लाईन टाकून त्या ठिकाणी छोटे छोटे मलनिस्सारण प्लांट उभारण्याचं प्रस्तावित आहे. पुढच्या टप्प्यात नदीला तटरक्षक भिंत आवश्यक असलेल्या ठिकाणी नदीला तटरक्षक भिंत घालून आवश्यक असलेल्या ठिकाणी रस्ता, पूल, बगीचे, वॉकिंग ट्रॅक असं सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. जपानच्या जायका कंपनीकडून केंद्र सरकार कर्ज घेऊन नागनदी पुनरुज्जीवन योजना राबवणार आहे. योजनेच्या पूर्णत्वानंतर 30 वर्षात केंद्र सरकार कंपनीला या कर्जाची परतफेड करेल. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या प्रशिक्षणार्थी उपनिरीक्षकांच्या 113व्या तुकडीचा दीक्षांत सोहळा नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. उत्कृष्ट अष्टपैलू प्रशिक्षणार्थी आणि सर्वोत्कृष्ट महिला प्रशिक्षणार्थीचं सुवर्णपदक आणि चषक बीड जिल्ह्यातील मीना तुपे यांनी पटकावलं. प्रबोधिनीच्या आजवरच्या इतिहासात हा किताब मिळवणारी मीना तुपे ही पहिलीच महिला.
शहाजहानपूर इथल्या मीना भीमसिंग तुपे यांनी आपल्या कर्तबगारीनं गावाचं नाव राज्यभर प्रसिद्ध केलं आहे. तुपे कुटुंबाची आर्थिक स्थिती तशी बिकटच. शेतीच्या कामात आईवडिलांना मदत करणाऱ्या मीना यांना खरं तर शिक्षिका व्हायचं होतं. मात्र पोलीस भरतीची जाहिरात पाहून त्यांनी निर्णय बदलला. त्या हवालदार झाल्या. नंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी त्यांनी सुरू केली. त्यात त्या दुसऱ्या आल्या. लहानपणापासून शेतात केलेल्या कामांमुळे पोलीस उपनिरीक्षकासाठीचं प्रशिक्षण त्यांना खडतर वाटलं नाही.
ज्या दिवशी माझी एक्झाम होती त्या दिवशी मी पूर्ण माझी स्वतःतली शक्ती असलेली पणाला लावली होती. कारण युटिलायझेशन किती दिवस आपण अभ्यास केला त्याचं महत्त्वाचं नसून मला माहीत होतं की फक्त परीक्षेच्या 2 तास आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. त्या दिवशी मी स्वतःला सगळं पूर्णपणे झोकून दिलं होतं की आपल्याला पूर्ण कामं करायची.
बऱ्याचशा गोष्टी अवघड जात होत्या, भिंत चढणं, रस्ते चढणं, 2-4 गोष्टी अवघड जात होत्या, पण त्या दिवशी त्याही पूर्ण झाल्या. कशा झाल्या माहीत नाही.
748 प्रशिक्षणार्थींना मागं टाकून महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या इतिहासात महिलेनं सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी होण्याचा बहुमान प्रथमच प्राप्त केला आहे. मुलीचा होत असलेला गौरव पाहून आई वडिलांना कृतार्थ वाटत आहे. जिद्दीच्या आणि मेहनतीच्या जोरावर असाध्य गोष्टीही आपण साध्य करू शकतो हे मीना तुपे यांनी दाखवून दिलं आहे.
रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या बोरझे इथल्या ग्रामस्थांनी शासनाच्या मदतीशिवाय लोकसहभागातून जिल्ह्यातला पहिला मातीचा धरण सदृश तलाव तयार केला आहे. बोरझे ग्रामपंचायतीतर्फे जिल्ह्यातला पहिला जलशुद्धीकरण प्रकल्प 6 महिन्यांपूर्वी उभारण्यात आला होता. मात्र हा प्रकल्प ज्या तळ्याच्या पाण्यावर उभारला होता ते उन्हाळ्यात आटलं. त्यामुळे पाण्याच्या गरजेसाठी नवीन तळं बांधण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. 3 पोकलेन, जेसीबी, 8 डंपर्स यांच्या सहाय्यानं मातीचा उपसा करून 90 मीटर लांबी रुंदी आणि 25 फूट खोल उंचीचा धरण सदृश तलाव आता तयार करण्यात आला आहे. त्यामुळे बोरझे तसंच आजूबाजूच्या गावातल्या सुमारे 5000 ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षण घेतल्यानंतरही नोकरी शोधण्याऐवजी काहीजण शेतीकडे वळत आहेत आणि विशेष म्हणजे शेतीत नवीन नवीन प्रयोग करून चांगलं उत्पन्नही कमवत आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या पथरोट इथले युवा शेतकरी उमाकांत उपासे यांनीही गेल्या 15 वर्षांपासून हळदीच्या पिकातून लाखोंचं उत्पन्न मिळवलं आहे.
अमरावती जिल्ह्यात अचलपूर तालुक्यातल्या पथरोड इथले उमाकांत उपासे या युवा शेतकऱ्यानं बीकॉमचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरी न करता त्यांच्या वडिलांची 20 एकर शेती करण्याचा निर्णय घेतला. मेहनत, जिद्द आणि शेतीबद्दल असलेल्या आवडीमुळे उमाकांत आपल्या शेतीत नेहमीच विविध पिकांची लागवड करून नवनवीन प्रयोग करत असतात. तूर, सोयाबीन, भाजीपाला याबरोबरच उमाकांत गेल्या 15 वर्षांपासून हळदीचं भरघोस उत्पन्न घेत आहेत.
पथरोड या गावाची लोकसंख्या समजा 25,000 आहे, त्यातले कमीत कमी 15,000 शेतकरी आहेत, पण कोणीही हळद लावत नाही. मी पथरोडमध्ये फक्त एकटाच हळद लावणार आहे.
सुरुवातीला त्यांनी सेलम जातीच्या हळदीची लागवड केली. शेताची नांगरणी करून शेतात गाळ टाकून शेतीची मशागत केली. त्यानंतर हळदीची लागवड केली. ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाण्याचं नियोजन केलं.
पाणी पण जास्त पाहिजे नाही याला. कंदमुळाचं पीक आहे, नेहमी खाली ओलावाच असते, कम पाण्याचं पीक आहे आणि उत्पन्न एकदम जोरदार आहे याचं.
हळदीचं उत्पादन आल्यानंतर मजुरांच्या सहाय्यानं ती जमा करतात. त्यानंतर ती धुवून, उकळवून सुकवतात आणि त्यानंतर त्याची पावडर तयार करण्यात येते. या कामात उपासे यांना कुटुंबियांचीही मदत होते. ही संपूर्णपणे सेंद्रिय शेती असून यातून त्यांना सुमारे 3.5 ते 4 लाख रुपयांचं उत्पन्न मिळतं. बियाणंही ते उत्पादन झालेल्या हळदीतूनच काढतात.
उपासे यांची हळद जिल्ह्याबाहेरही प्रसिद्ध आहे. हळद हे कमी खर्चातलं पीक असून त्याकडे विशेष लक्ष द्यावं लागत नाही. तसंच जंगली जनावरांपासूनही त्रास होत नाही. त्यामुळे कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणाऱ्या हळद पिकाची लागवड इतर शेतकऱ्यांनीही करावी असं आवाहन उपासे इतर शेतकऱ्यांना करत आहेत.
मुंबईमधल्या धारावीतल्या श्री संत रोहिदास सेवा मंडळाच्या वारकऱ्यांची दिंडी आज पंढरपूरला निघाली. टाळ मृदुंगाचा गजर करत वारकरी पंढरपूरला निघाले आहेत. आळंदी मार्गे पंढरपूरला ही दिंडी आषाढी एकादशीला पोहोचणार आहे. दिंडीचं हे 39वं वर्ष आहे. माजी मंत्री बबनराव घोलप वारकऱ्यांना निरोप देण्यासाठी उपस्थित होते. आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या मुक्ताईच्या पालखीचं बुलढाण्यात आगमन झालं. शहरवासियांनी भक्तिभावानं पालखीचं स्वागत केलं. 350 वर्षांची परंपरा लाभलेल्या मुक्ताईच्या पालखीचा पंढरपूर इथे मोठा मान आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीद्वारे मुक्ताईंच्या पालखीचं पंढरपूरमध्ये स्वागत केलं जातं. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताई नगर इथून 10 जून रोजी मार्गस्थ झालेल्या या पालखीबरोबर 1000 वारकरी हरिनामाचा गजर करत निघाले आहेत. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जवाहर सरकार यांनी आज मुंबई आकाशवाणी केंद्राला भेट दिली. आकाशवाणी मुंबई केंद्राचे अतिरिक्त महासंचालक MS Thomas, उपमहासंचालक अभियंता सुधीर सोधिया, कार्यक्रम विभागाच्या उपमहासंचालक शैलजा सुमन, वृत्त विभागाचे संयुक्त संचालक MZ Alam तसंच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर जवाहर सरकार यांनी चर्चा केली. तसंच केंद्रातल्या कामकाजाची पाहणीही केली. क्रीडावृत्तामध्ये बातमी हॉकीची. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताची लढत आज ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध आजवर भारताची कामगिरी फारशी समाधानकारक झालेली नाही. त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या बलाढ्य आव्हानाला भारत कसा सामोरा जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नुकत्याच झालेल्या अझलान शाह स्पर्धेत भारताला ऑस्ट्रेलियाकडून पराभव पत्करावा लागला होता. सध्या तरी ऑस्ट्रेलियाचं पारडं जड आहे. मात्र चॅम्पियन्स करंडकाची अंतिम फेरी प्रथमच गाठण्यासाठी भारताला ऑस्ट्रेलियाविरुद्ध विजय मिळवणं आवश्यक आहे.
क्रीडावृत्तानंतर एक नजर हवामानावर. येत्या 2 ते 3 दिवसात मध्य अरबी समुद्राचा उर्वरित भाग, संपूर्ण कोकण आणि गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात मान्सून दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. येत्या 48 तासात दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, तर उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी, तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. याच काळात दक्षिण कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 29. नागपूर 42 आणि 30. पुणे कमाल 34, किमान 24. औरंगाबाद 37 25. नाशिक 34 आणि 24. कोल्हापूर 31 24. रत्नागिरी कमाल 32, किमान 28. सोलापूर 38 24 आणि अमरावती कमाल 38, किमान 27 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर प्रशासन अधिक प्रभावी करण्यासाठी डिजिटायझेशनचा वापर करण्याचं पंतप्रधानांचं कर अधिकाऱ्यांना आवाहन. मुंबई हल्ल्यासारख्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये या दृष्टीनं सुरक्षा अभेद्य करण्याची गरज, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह. जम्मू काश्मीरमध्ये तंगधार इथं झालेल्या चकमकीत 4 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान शहीद. दाभोलकर हत्या प्रकरणी अटकेत असलेल्या वीरेंद्र तावडेच्या सीबीआय कोठडीत 20 जूनपर्यंत वाढ. उडता पंजाबच्या प्रदर्शनाला स्थगिती देण्याची विनंती करणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. केंद्र सरकार देशात लवकरच केमिकल आणि पेट्रोकेमिकल हब उभारणार, केंद्रीय मंत्री अनंतकुमार. आणि चॅम्पियन्स हॉकी करंडक स्पर्धेत आज भारताचा मुकाबला ऑस्ट्रेलियाशी. अंतिम फेरी गाठण्यासाठी भारताला विजय आवश्यक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय संविधानानं नागरिकांना काही स्वातंत्र्य उचित मर्यादांसह बहाल केली आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं आणि व्यापक असतं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य. प्रत्येकानंच मर्यादांचं भान राखून जबाबदारीनं त्याचा उपयोग केला तर खऱ्या अर्थानं निकोप सामाजिक वातावरण निर्माण होईल. अभिव्यक्ती स्वातंत्र्याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट नयना परदेशी यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.